नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. एक काम आलेलं आहे खराडीमध्ये, बाळ सांभाळायचं. ड्युटी टाईम आहे नऊ ते सात. बाळ आहे अकरा महिन्याचं. दर रविवारी सुट्टी. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल.
इथं नो पार्किंग बोर्ड लावलाय, पार्किंग
तर ज्यांना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा किंवा कमेंट करा. सॉरी. आणि मी आलेली आहे हॉस्पिटलमध्ये, कारण माझ्या मिस्टरांची तब्येत जरा बिघडली होती. तब्येत म्हणजे कान दुखत होते त्यांचं, खूप कान दुखत होतं रात्री, म्हणजे झोपच आली नाही त्यांना, एवढं कान दुखत होतं. तर मी आले होते पिंपरी दिवे पाटीलमध्ये. तर एवढं मोठं हॉस्पिटल आहे ना हे, खूप छान हॉस्पिटल आहे. तुम्ही जर हॉस्पिटलला इथं आला ना, अख्खा दिवस आपला
काय इकडे काय आलं?
हम्म?
जाईल, एवढं बघण्यासारखं आहे हॉस्पिटलमध्ये. खूप मस्त हॉस्पिटल आहे. पार्किंग वगैरे, गाड्या आणि सगळी
काय पार्किंग?
कार तिकडे.
सर्जरी वगैरे सगळं इथं होतं बघा.
टू व्हीलर लावते काय?
एक केस पेपर काढायचं वीस रुपयामध्ये,
नाही,
काय?
फक्त वीस रुपये लागतात केस पेपर काढायला.
टू व्हीलर पार्किंग तिकडं.
केस पेपर काढ काढलं तर मग आपल्याला ओ टी पीचा नंबर देतात.
तिकडे असेल ना आतमध्ये.
मग आपण तिथं जायचं आणि नंबर लावायचं. नंबर पण लगेच येतो आपला तिथे. म्हणजेच की गेलं ना आपण एक वीस सकाळी लवकर गेलं ना तर दहा पंधरा मिनिटात
करून.
Number.
आपला नंबर येतो. आणि चेकअप वगैरे खूप छान करतात तिथं. वीस रुपयामध्ये काम होतं. नाहीतर आपण कसं बाहेर वगैरे गेलो ना हॉस्पिटलला किंवा आपल्या दवाखान्यात वगैरे, तिथं कसं हात लावायचेच घेतात पाचशे रुपये. आणि इथं कसं दिवे पाटीलमध्ये स्वस्तात मस्त, खूप छान वाटतं इथे यायला. पार्किंगला पण खूप छान जागा आहे.
Two wheeler parking, car parking सगळं आहे.
हॉस्पिटल पण खूप मोठं आहे. सगळी सर्जरी होती इथं. आणि भरपूर लांबून लांबून लोक येतात. आता मी बसले होते तर गप्पा चालल्या होत्या आमच्या शेजारच्या बा मावशीबरोबर. तर ते म्हणले आम्ही परभणीवरून आलो आहे, एक म्हणले आम्ही इकडून औरंगाबादवरून आलो आहे, कोण म्हणतंय बारामतीवरून आलो आहे, असे सांगत होते. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट वगैरे जरी झालो ना आपण तर जेवण वगैरे पण खूप छान भेटतं आपल्याला इथे. पंधरा पंधरा दिवस कोण कोण येऊन इथं राहतात दवाखान्यामध्ये इलाजसाठी. आणि खूप छान इलाज होतो इथं आणि स्वस्तात होतं. म्हणजे एवढं काही पैशाची वगैरे गरज नसती. आपलं राशन कार्ड वगैरे असेल ना तर इथं आपण ॲडमिट होऊ शकतो. आणि ऑपरेशन वगैरे असेल पण मोठे मोठे ऑपरेशन वगैरे इथं खूप छान होतात. आणि इथं कॅन्टीन वगैरे पण खूप छान आहे. मग मी चहा घेतला, मिस्टरांचं वगैरे चेकअप केलं.
कान दुखत होतं, मग त्यांच्या कानामध्ये जरा डॉक्टरने औषध सोडलं, यायचंच थांबलं त्यांचं कान. आणि मग मी एक चहा घेतला, वीस रुपयाला चहा आहे तिथं. मी पहिल्यापासून ह्याच हॉस्पिटलमध्ये येतो, कारण माझ्या मिस्टरांची सर्जरी वगैरे झाली ना, तेव्हा पण इथंच ॲडमिट होते. खूप छान हॉस्पिटल आहे, स्वच्छता पण खूप भारी आहे इथे. तर अजून तुम्हाला अशीच कामाची माहिती किंवा अजून वेगवेगळी माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.